शहरामध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या सेक्स रॅकेटवर पोलिसांनी मंगळवारी रात्री कारवाई केली आहे. यामध्ये दोन्ही ठिकाणी छापेमारी करून पोलिसांनी 13 मुलींची सुटका केली आहे, तर दोन्ही ठिकाणच्या व्यवस्थापकांना अटक करण्यात आली आहे. पाहुयात. डीसीपी नवनीत काँवत यांनी शहरातील अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका सुरू केलाय. अवैध गॅस रिफिलिंग अड्डा, जुगार अड्डा, त्यानंतर सिडको आणि सातारा परिसरामध्ये सुरू असलेले सेक्स रॅकेट यांच्यावर जोरदार कारवाई त्यांनी केली आहे. काल त्यांना माहिती मिळाली की शहरातील N3 परिसरातील रॉयल ओक स्पा सेंटर या ठिकाणी सेक्स रॅकेट सुरू आहे. त्यांनी तात्काळ एसीपी रणजीत पाटील यांच्यासह पथक तयार करून त्या ठिकाणी सापळा रचत छापा मारला. तेव्हा त्या ठिकाणी 9 तरुणी देह विक्रीसाठी असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी या तरुणींची सुटका करून एका महिला व्यवस्थापकाला अटक केली आहे. तसेच या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून त्यांनी मोंढा नाका परिसरातील निशा बाफना प्लाझा या ठिकाणी असलेल्या अथर्व स्पा सेंटरवर धाड टाकली. या ठिकाणी देखील स्पा सेंटरच्या नावाखाली सेक्स रॅकेट सुरू असल्याचं त्यांना समजलं. या ठिकाणी 4 मुलींची सुटका करत एका व्यवस्थापकाला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच दोन्ही स्पा सेंटरचा मालक हा मुंबईतून हे स्पा सेंटर चालवत होता असे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी जिन्सी आणि पुंडलिकनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.